सन्मान्य सदस्य श्री हंबर्डे.
नांदेडला कॅन्सर हॉस्पिटलची निर्मिती करण्यात यावी, आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांची मागणी. नागपूरच्या विधानसभा हिवाळी अधिवेशनात Nanded दक्षिण मतदारसंघ आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांनी मागणी केली. डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात अत्याधुनिक यंत्रसामुग्री व मनुष्यबळ, अत्यावश्यक औषधी उपलब्ध करून द्यावे, अत्याधुनिक ट्रामा केअर सेंटर उपलब्ध करून द्यावे. यासोबतच वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना सुरक्षितता प्रदान करण्यात यावी. तसेच रुग्णालयाच्या स्वच्छतेसाठी 3 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात यावा. अद्यापही वेळ गेली नाही. डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालय नांदेडकरांची आरोग्यवाहिनी असून राज्य सरकारने आरोग्य व्यवस्थेकडे दुर्लक्ष झाल्याने मागील महिन्यात याच रुग्णालयात निष्पाप निरागस लोकांचे आणि नवजात बालकांचे प्राण गेले आहेत. या दुर्घटना पुन्हा घडू नयेत यासाठी मी वेळोवेळी विधिमंडळात आवाज उठवत आलोय. सरकारने सदर मागण्याची आता तरी दखल घ्यावी ही विनंती.
वैद्यकीय महाविद्यालय या विभागावर बोलण्यास उभा आहे. अध्यक्ष महोदय, Nanded जिल्ह्यातील डॉक्टर शंकरराव चव्हाण महाविद्यालय या ठिकाणी आहे. याची मंजुरी झाली असताना 200 खाटाची मंजुरी होती.
देता हूँ, अभी रुको ना 5 मिनट, दो ही जने हैं, पहले इनको देता फिर तुमको।
त्याप्रमाणे मनुष्यबळ व औषधी पुरवठा येतो, पण प्रत्यक्षात बघितलं असताना त्या ठिकाणी 1080 खाटा कार्यरत आहे, पण त्या ठिकाणी औषधी आणि मनुष्यबळ 500 प्रमाणच आहे. त्याकरता सर्वात अगोदर 180,000 का 1080 खाटाचं त्याला परवानगी द्यावी आणि त्याप्रमाणे मनुष्यबळ व औषध पुरवठा करावेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी 112 एकरमध्ये हा महाविद्यालय आहे. 1200 विद्यार्थी आहेत. त्या 1200 विद्यार्थी आहेत आणि त्या 112 एकरमध्ये 16 लाख स्क्वेअर फूटचं बांधकाम आहे. त्या ठिकाणी 1200 विद्यार्थी मुलं व मुली त्या ठिकाणी शिक्षणाला निवासी राहतात. त्यामुळे त्या ठिकाणी सुरक्षितची तुटवडा आहे आणि ती सुरक्षितता वाढवणं महत्त्वाचं आहे. आणि ते 16 लाख बांधकाम असल्यामुळं त्या ठिकाणी स्वच्छतेचा मोठी अडचण आहे आणि त्याकरता कायमस्वरूपी सरकारने अध्यक्ष तुमच्या माध्यमातून ती कमीत कमी एक मिनिट सर, 3 कोटी त्याला स्वच्छता करता द्यावा.
चला, धन्यवाद.
आणि त्याचप्रमाणे एक कॅन्सर हॉस्पिटल, कॅन्सरचा वाढता प्रभाव बघितला असताना कॅन्सर हॉस्पिटलची सुद्धा गरज आहे. एक मिनिट, राष्ट्रीय महामार्गावर हे हॉस्पिटल असल्यामुळे त्या ठिकाणी ट्रामा सेंटर सुद्धा करून द्यावा आणि त्यावर एक पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन करतो.